प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली असून नवमतदारांनी आपल्या नावाची नोंदणी करावी, तसंच ज्यांची नावं नाहीत त्यांनी आपली नावं समाविष्ट करून घ्यावीत, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशिर्वाद यांनी केलं आहे.
निवडणूक आयोगाकडून विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम राबवण्यात आला. 6 ऑगस्ट रोजी मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर आणि मतदार नोंदणी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये प्रारूप यादी प्रकाशित करून यंदाच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. हा कार्यक्रम 6 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या कालावधीत राबवला जाणार आहे. दिनांक 1 जुलै 2024 रोजी किंवा त्याआधी 18 वर्ष पूर्ण केलेल्या नागरिकांना या कालावधीत मतदार नोंदणी करता येणार आहे. 2024मध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये मताधिकार बजावण्यासाठी ही महत्त्वाची संधी असल्यानं पात्र नवमतदारांनी नावनोंदणी करावी. तसंच ज्या मतदारांची नावं वगळली गेली आहेत अथवा ज्यांची नावं मतदार यादीमध्ये नाहीतच अशा सर्व नागरिकांनी नमुना अर्ज क्रमांक 6 भरून आपली नावं मतदार यादीत समाविष्ट करावीत, असं आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
हे 4 दिवस जे बूथ लेवल ऑफिसर आहे तो पूर्ण दिवस त्याच्या मतदान केंद्रावर यादीच्या सोबत बसणार. तो आपण त्या ठिकाणी जाऊन त्याला सांगू शकता की माझं नाव आहे किंवा नाही, मला खात्री करून सांगा. बाकी आपण कधीही प्रत्येक पोलिंग स्टेशनमध्ये आम्ही यादी प्रकाशित करणारच. तो आज संध्याकाळीपासून, तो उद्या सकाळीपासून आपण पोलिंग बूथ, तहसील ऑफिस, प्रांत ऑफिस, जिल्हाधिकाऱ्याच्या निवडणूक शाखा हे सगळे जगह जाऊन पाहू शकतात किंवा voters.eci.gov.in तिथे पण जाऊन आपण आपलं नाव पाहू शकतात. हा आम्ही फक्त या 4 दिवस यासाठी ठेवला आहे कारण सॅटर्डे संडे आहे, लोकांच्याकडे पण वेळ असेल, BLO पण बसला असेल, तर त्यांना थोडा त्यांच्यासाठी सोयी होऊन जाईल थोडा ना, त्यासाठी ठेवला आहे.
तपासणी करू. चेक करू. लोकसभा यादीत जर नाव नसेल ना.
दुसरा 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 ज्या तुमचा मुद्दा आहे ना की जर यादीमध्ये माझं नाव नाही आहे, असा समजा की एक माणूसनी उद्या सकाळी बघितला आणि त्याला पोलिंग स्टेशन व्हिजिट केला, प्रारूप मतदार यादीमध्ये बघितला की माझं नाव नाही आहे, तर उद्यापासूनच तुम्ही फॉर्म 6 भरू शकतात आणि तुमच्या नाव आम्ही समावेश करू शकता.
हा.
ते जे फॉर्म 6 भरण्याचे जे कालावधी आहे ना, त्याबद्दल कुठलाही नाही. तुम्ही उद्या पण भरू शकतात, परवा पण भरू शकतात. उद्यापासून तुम्ही मला वाटतं की नॉमिनेशनच्या 10 दिवस अगोदरपर्यंत तुम्ही भरू शकता.
नॉमिनेशन 10 दिवसाआधी.
जे आमचे नागरिक आहेत त्यांना विनंती आहे की आपण आवर्जून आपलं नाव आहे किंवा नाही आहे बघून घ्यायचे. आपल्याकडे EPIC असू शकतो. आपण लोकसभा निवडणूकमध्ये मतदान केले असाल, पण मतदार यादीमध्ये त्या दिवशी जर नाव नाही आहेत ना आपला, तर आपला मतलब हे नाही आहे, मतलब आपण वोटिंग नाही करू शकत. आणि माझा पण अधिकार नाही आहे की मी प्रिसाइडिंग ऑफिसरला सांगू की तुम्ही त्यांना वोटिंग करू द्या, कोणाचा अधिकार नाही आहे. ओनली अँड एकच क्रायटेरिया आहे मतदान करण्याची, तो आहे की मतदार यादीमध्ये नाव असला पाहिजे.